नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी गणेश तायडे, Sahyadri Agro Services या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, आज आपण चर्चा करणार आहे सिलिकॉन या अन्नद्रव्याविषयी. जसे की आपले पूर्ण न्यूट्रिएंट होते याआधी पूर्णपणे 17 न्यूट्रिएंट होते. त्यामध्ये प्रायमरी न्यूट्रिएंट होते, सेकंडरी न्यूट्रिएंट होते, त्यानंतर मायक्रोन्यूट्रिएंट होते आणि जे नॅचरल नैसर्गिक न्यूट्रिएंट असतात ते पूर्ण होते, असे की 17 होते. पण त्यामध्ये एक आता आणखीन ॲड झालेला आहे, तो म्हणजे की सिलिकॉन 18वा अन्नद्रव्य. तर याविषयी आज आपण चर्चा करणार आहे. त्याआधी तुम्ही चॅनलला जर नवीन असाल तर सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. शेतकरी बंधूंनो, सिलिकॉन हा जो घटक आहे याचे बरेचसे फायदे आहे. जसं की आता उन्हाळा आहे, आज आहे एक साधारणपणे 6 एप्रिल. 6 एप्रिल म्हटल्यानंतर पूर्णपणे जे का टेम्परेचर असतं आणि अशा टेम्परेचरमध्ये कुठलंही पीक जास्त तापमानामुळे स्ट्रेसमध्ये जात असतं. त्याचबरोबर जे पानं असतात तर ते पानं असे बुरके पडत असतात, पिवळापणा वगैरे येत असतो आणि पाहिजे अशी वाढ होत नसते. तर अशा पिरियडमध्ये आपण सिलिकॉन या घटकचा वापर करणं खूप गरजेचं असतो. सिलिकॉन बऱ्याचशा कंपन्यांकडं अवेलेबल आहे. त्याचबरोबर सिलिकॉनचे जे फायदे आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. सिलिकॉन पावडर फॉर्ममध्ये पण असतं, ग्रॅन्युअल फॉर्ममध्ये पण असतं. त्याचबरोबर सिलिकॉनचे जे फायदे आहे तर सर्वप्रथम जमिनीमध्ये आपण त्याचा जमिनीमधून जर दिलं आपण तर जमिनीमधील त्याचे फायदे असे आहे की जी मुळं असते, मुळावरती चांगल्या प्रकारे कोटिंग करण्यासाठी सिलिकॉन हे अन्नद्रव्य चांगल्या प्रकारे काम करत असतं. त्याचबरोबर जमिनीमधील जे सुप्त अवस्थेमध्ये फिक्स झालेले जे न्यूट्रिएंट असतं, अन्नद्रव्य असतं, तर ते ॲक्टिव्ह होण्यासाठी त्याचबरोबर झाडांना आणून देण्यासाठी सिलिकॉन एकदम चांगल्या प्रकारे काम करत असतं. त्याचबरोबर जमिनीमधील जे मूळ असते त्यामध्ये जसं आपण मुळांवरती अटॅक होत असतो, जसं की बुरशीचा वगैरे अटॅक होत असतो, तर त्याला चांगल्या प्रकारे बुरशीचा अटॅकपासून कव्हर करण्यासाठी सिलिकॉन एकदम चांगल्या प्रकारे जे का काम करत असते. त्याचबरोबर सिलिकॉनचे आणखीन असे फायदे आहे, जमिनीमधील जे पाणी असतं, जमिनीमधील जे पाण्याची जी पातळी असते तर ती वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी, पाण्याची जी पातळी आहे तर ती जास्त दिवसापर्यंत सोचून ठेवण्यासाठी चांगल्या प्रकारे जे आहे का काम करत असतं. म्हणजे की आपल्याला जरी पाण्याचा तुटवडा येत असेल, पाणी कमी असेल, तर अशा वेळेला आपण सिलिकॉनचा जरी वापर केला तर त्याचा पण एकदम चांगल्या प्रकारे जे आहे का फायदा होत असतो. त्याचबरोबर आपण जर वरतून जरी विचार केला पिकाच्या, जसं की पिकाचे कुठलेही पीक आहे समजा, तर ते पान रुंद होण्यासाठी त्याचा फायदा होत असतो. त्याचबरोबर पानाचे जे रफपणा आहे, थिकनेस, तो रफपणा वाढवण्यासाठी एकदम चांगल्या प्रकारे काम करत असतं. त्यानंतर हिरवापणा एकदम जास्त प्रकारे हिरवापणा आपल्या पानांमध्ये येण्यासाठी एकदम चांगल्या प्रकारे तो काम करत असतं. त्याचबरोबर आपलं पीक फ्रूट स्टेजमध्ये जर असेल तर पिकाची शायनिंग, चमक ते येण्यासाठी पण एकदम चांगल्या प्रकारे जे आहे का सिलिकॉनचा फायदा होत असतो. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, वरतून फवारणी केल्यानंतर पान रफ झाल्यानंतर आपण जर विचार केला पूर्णपणे तर जी कीड असेल रोगप्रतिकारशक्ती, इंटिग्रेटेड पेस्ट मॅनेजमेंट, त्याला आपण कीड व्यवस्थापन जे म्हणतो, तर ते त्यापासून संरक्षण होण्यासाठी पण चांगल्या प्रकारे त्याचा फायदा होत असतो. आता तुम्हाला त्याचं एक कळत असेल, तुम्ही म्हणत असाल की हे तर टॉनिक आहे समजा किंवा मग एक न्यूट्रिएंट आहे आणि त्याचा फायदा कसा होतो, ते की पानाचं जे क्लोरोफिल आहे, हिरवपणा, पान रफ होण्यासाठी आणि हिरवपणासाठी काम करतं. त्यामुळे जे रस शोषक किडे असतात तर ते त्याला डॅमेज करू शकत नाही, कारण की त्याचे जे पान असतं ते रफ झाल्यामुळे जे आहे का त्यामुळे जास्त अटॅक होत नसतो. बुरशीचा पण तसंच आहे की बदलत्या वातावरणामुळे पानकाळ्यामध्ये असो किंवा मग हिवाळ्यामध्ये असो, त्या पिरियडमध्ये जर आपण सिलिकॉनचा वापर जर केलेला असला तर जे बुरशीजन्य जे रोग असतात त्यापासून पण संरक्षण होण्यासाठी एकदम चांगल्या प्रकारे जे आहे का सिलिकॉनचा फायदा होत असतो. शेतकरी बंधूंनो, त्याचबरोबर आपण याच्या डोसविषयी चर्चा करू. याचा ग्रॅन्युअल फॉर्ममध्ये पण मिळत असतं. ग्रॅन्युअल फॉर्ममध्ये जर घेतलं आपण तर 1 एकर क्षेत्रासाठी आपण त्याला 25 किलोपर्यंत त्याचा वापर करू शकतो बेसल डोसमध्ये. त्याचबरोबर जर पावडर फॉर्ममध्ये जर घेतलं आपण तर पावडर फॉर्ममध्ये आपण दोन प्रकारे त्याचा वापर करू शकतो. एक म्हणजे की आपण त्याला स्प्रेइंगमध्ये आपण त्याचा फवारणीमध्ये त्याचा वापर करू शकतो. फवारणीमध्ये वापर करण्यासाठी आपण त्याला 1 लिटर पाण्यासाठी 2 ग्रॅमपर्यंत जरी घेतलं तर एकदम चांगल्या प्रकारे आपल्याला त्याचे रिझल्ट मिळत असतात. त्याचबरोबर आपण जर ड्रिप इरिगेशन थ्रू जरी आपण त्याला दिलं तर ड्रिप इरिगेशन थ्रू त्याला आपण 500 ग्रॅम ते 1 किलोपर्यंत जरी दिले तरी पण एकदम चांगल्या प्रकारे जे आहे का आपल्याला त्याचे रिझल्ट मिळू शकतात. त्यानंतर शेतकरी बंधूंनो, सिलिकॉनचे असे बरेचसे फायदे आहे, पण ते बरेचसे शेतकऱ्यांना माहिती नव्हते. त्यामुळे जर आपलं पीक आता सध्याचे कंडिशन टेम्परेचरमध्ये जर असेल आणि ट्रेसमध्ये जर जात असेल, हिरवपणा येत नसेल, पानं असे सुकून जात असेल, तर अशा वेळेला एक वेळेस सिलिकॉनचा स्प्रे करून बघा. निश्चितच आपल्या पिकाची क्वालिटी 4 ते 5 दिवसामध्ये बदलल्याशिवाय राहणार नाही, कारण की त्याचे रिझल्ट स्वतः खूप वेळेस घेतलेले आहे आणि कंटिन्यू आता प्रॅक्टिसेसमध्ये असल्यामुळे सिलिकॉनचा उन्हाळ्यामध्ये जास्त वापर होत असतो. शेतकरी बंधूंनो, असेच वेगवेगळे व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करत राहा. व्हिडिओ जरी हा आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. त्याचबरोबर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पाठवा. धन्यवाद.